राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील झटपट व ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही न्यूज तुमच्याकडून मिस नाही होणार. पीक कापसाचा प्रयोग, सोयाबीनला अवघा दोन क्विंटलचा उतारा, शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीनचा हेक्टरी उतारा कमालीचा घटला असून पहिल्या पीक पाणी प्रयोगात तो अवघा दोन क्विंटल असल्याने शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता. भाजपाला मोठा धक्का, माजी केंद्रीय मंत्र्यासह सतरा जणांचा तडकाफडकी राजीनामा, काँग्रेसला बळ मिळणार. तीन दशकांहून अधिक काळ भाजपात असलेल्या माजी केंद्रीय रेल्वे मंत्र्याने आपल्या सतरा समर्थक पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाला राजीनामा दिला आहे. अतिवृष्टी व पूरबाधित तालुक्यांची यादी राज्य सरकारने केली प्रसिद्ध, नांदेड जिल्हा वगळला. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राज्यात विविध भागात अतिवृष्टी आणि पुराने शेतपिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील एकतीस जिल्ह्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना अतिवृष्टी व पूरबाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिवृष्टी व पूरबाधित तालुक्यांची यादी राज्य सरकारने प्रसिद्ध केली. या दोन्ही यादीमध्ये नांदेड जिल्हा व तालुका दोन्हीचेही नाव नसल्याचे आताच समोर आले. खर्च रुपया उत्पन्नाचा राणे. अतिवृष्टीत गेलेल्या व उरल्या सुरल्या सोयाबीन पिकांची सोंगणी, मळणीला आला वेग. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात अतिवृष्टीचा मोठा फटका शेतकऱ्यांना खरीप हंगामात बसला आहे. तिथलच्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की जेवढा खर्च आम्हाला सोयाबीन पिकासाठी आला त्यापेक्षा अर्धाही खर्च आमच्या आतापर्यंत पदरात पडलेला नाही. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शे शेतकऱ्यांना शासनाकडून पीक पाहणी आणि इतर मदतीची आशा आहे. दिवाळीआधीच शेतकऱ्यांना मिळणार बेचाळीस हजार कोटींची भेट, दोन दिवसात मोठी घोषणा. शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असताच केंद्राने महत्त्वाची माहिती दिली आहे. दिवाळी अगोदरच शेतकऱ्यांना पंतप्रधान नमो योजनेचे एकविसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पडणार असल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवारांची लाडक्या बहिणींना वॉर्निंग, ही एक गोष्ट करावीच लागणार, अन्यथा पंधराशे रुपये बंद होणार. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी प्रक्रिया आता बंधनकारक करण्यात आली आहे. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केले आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी महिलांना ई के वाय सी करणे आता बंधनकारक झाले आहे. जर ई के वाय सी केली नाही तर तुमच्याही अकाउंटवर पंधराशे रुपयाचा हप्ता पडणार नाही. त्यासाठी आपला ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करावं लागेल. ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला लाडकी बहीण डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन ई के वाय सी करणे बंधनकारक आहे.
यावेळेसही डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार नाही, मारिया कोरिना मचाडो यांना मिळाला शांततेचा नोबेल पुरस्कार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आपण जगातील अनेक युद्धे शांततेच्या मार्गाने थांबवल्याचा दावा करत आपल्याला यावर्षी तरी नोबेल पुरस्कार मिळावा, अशी इच्छा सातत्याने व्यक्त करत होते. कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही सावरू शकत नाही. शासनाने कर्जमाफी ही करावीच, त्याशिवाय आम्ही सावरू शकत नाही, टाका येथील प्रदीपकुमार वरखडे व रामेश्वर घुंगरे यांनी व्यथा मांडली. गावाजवळील तलावात पोहण्यासाठी गेले परराज्यातील दोन तरुणांचा बुडून मृत्यू. साठवण तला तलाव येथील इलेक्ट्रॉनिक सबस्टेशनचं काम सुरू असून त्या कामासाठी बाहेर राज्यातून काही मजूर आले होते. त्यातील राजेश विश्वकर्मा व अखिलेश गुप्ता हे दोन तरुण पोहण्यासाठी तलावात गेले होते. ई केवायसीसाठी लाडक्या बहिणींची धडपड, महिलांकडून देशी जुगाड, डोंगरावरील झाडाला फोन लावला. ई लाडक्या बहीण ई केवायसी होत नसल्यामुळे अनेक प्रकारचे जुगाड महिला करत आहेत. ई लाडक्या बहीण पोर्टलवरती ओ टी पी येत नाही किंवा हाय ट्रॅफिक अलर्ट असा मेसेज येत असल्याने महिलांनी अनेक प्रकारचे जुगाड लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्येच नंदुरबारमधील आदिवासी महिलांना ई के वाय सी करण्यासाठी डोंगरावरील झाडाला मोबाईल बांधून प्रक्रिया पूर्ण करण्याचा प्रयत्न ही केला आहे. मोठी बातमी, राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल, घरकुल योजनेसाठी दहा टक्के वाळू मोफत मिळणार. राज्यातील नागरिकांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. घरकुल योजनेसाठी दहा टक्के वाळू मोफत मिळणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेले आहे. सरकारने जमा केलेली रक्कम शेतकऱ्यांना केली परत. अतिवृष्टीची तुटपुंजी मदत मिळाल्याने शेतकरी संतप्त. सरकारने जाहीर केलेली हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळण्याऐवजी केवळ सहा हजार नऊशे रुपये एवढी तुटपुंजी रक्कम झाली. यामुळे शेतकरी हताश झाला असून रक्कम परत करणार आहे.